नमस्कार, Deeps kitchen marathi मध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. चकली करण्यासाठी मी इथे दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही कुठलीही एखादी वाटी किंवा फुलपात्र घेऊ शकता. अर्धा कप मी फुटाण्याचं डाळ घेतले, म्हणजेच भाजकी डाळ घेतलेली आहे. दोन चिमूट हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि तीन चमचे मी तीळ घेतलेले आहे. पाव कप आपल्याला तेल लागणार. सगळ्यात आधी आपण हे फुटाण्याचं डाळ मिक्सरला बारीक करून घेऊयात. मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे फुटाण्याचं डाळ मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. डाळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता ती मी एका भांड्यामध्ये काढून घेते, आपल्याला चाळून घ्यायची आहे. तांदळाचं पीठ आपण चाळणीने चाळून घेऊया. एकदम बारीक चाळणी आहे. आता दुसरा कप सुद्धा मी चाळून घेते. आता आपण फुटाण्याचं डाळ सुद्धा चाळणीने चाळून घेऊया. डाळ मी व्यवस्थित चाळून घेतलेली आहे आणि एवढी थोडी जाडसर डाळ शिल्लक राहिली ती आपण काढून घेऊया. आता तांदळाचं पीठ आणि ही भाजकी डाळ जी आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले ते आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे. तेल मी गरम करून नाही घेतलेलं, थंडच तेल घालणार आहे. आता हे तेल मी व्यवस्थित पिठाला लावून घेणार आहे. असं हाताने छान चोळून घ्यायचंय, म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित तेल लागतं. तेल हाताने व्यवस्थित पिठाला लावून घेतल्यावर चकली छान खुसखुशीत होते, सगळीकडे व्यवस्थित लागतं तेल. मी तेल व्यवस्थित पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि पिठाचा छान असा मुटका तयार होतोय, म्हणजे तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आता ह्या पिठामध्ये आपण आपण जे पावडर मसाले घेतलेले आहेत ते घालून घेऊयात. हिंग घालते, दोन चिमूट हिंग घातलेला आहे, हळद, लाल तिखट घालूयात, धने पावडर, जिरा पावडर आणि ओवा घालायचा आहे. ओवा मी हाताला थोडा चोळून घेणार आहे, म्हणजे खूप छान स्वाद येतो ओव्याचा. त्यातच आपल्याला तीळ घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे.
आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आपल्याला गरम पाण्यानेच हे पीठ भिजवून घ्यायचे. मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे. आता आपण पीठ व्यवस्थित मळून घेऊयात. तांदळाच्या पिठाची चकली करतोय, त्यामुळे गरम पाणी घालूनच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. मी थोडं थोडं पाणी घालणार आहे आणि पीठ घट्ट मळून घेणार आहे. आपल्याला पीठ घट्टच मळून घ्यायचंय. अजून थोडं पाणी घालते मी. पाणी एकदम घालायचं नाही. थंड पाणी वापरून जर आपण हे चकलीचं पीठ भिजवलं तर चकली करताना चकलीचे तुकडे पडतात. मी पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे आणि असंच घट्ट पीठ भिजवून घ्यायचंय आपल्याला. आता आपण चकली करून घेऊयात. मी इथे सोऱ्या घेतलाय. सोऱ्यामध्ये मी चकलीची ताटली लावलेली आहे आणि आता आपण ह्या सोऱ्यामध्ये पीठ भरून घेऊयात. पीठ हाताने एकसारखं करून घ्यायचंय असं आणि सोऱ्यामध्ये भरून घ्यायचंय. आता हे पीठ मी सोऱ्यामध्ये घालते आणि आता आपण चकली तयार करून घेऊया. मी एक ताट घेतलंय, ताटामध्ये मी चकली करून घेणार आहे. तुम्ही डिशमध्ये सुद्धा घेऊ शकता. खूप छान काटे आले चकलीला, मस्त झाली चकली. अजून एक चकली करते. हा शेवटचा भाग असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे चकली तळताना सुटत नाही तेलामध्ये. आता अजून एक चकली करते. एकदम मस्त काटे आले आहे चकलीला. चकलीचं पीठ घट्ट मळलं की अशी चकलीला छान काटे येतात. ह्याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या करून घेते. त्यानंतर आपण तळून घेऊया. मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. आपल्याला तेल जास्त गरम करून नाही घ्यायचं. थोडं गरम झालं की त्यामध्ये चकली आपल्याला सोडायची आहे. आणि गॅसची फ्लेम मी लो टू मिडियमवर ठेवलेली आहे. चकली तेलात सोडल्या सोडल्या लगेचच पलटायची नाही, एक थोडा वेळ होऊन द्यायचा आणि त्यानंतर आपण पलटायची आहे.
आता दुसरी चकली मी तेलामध्ये सोडून घेते. आता आपण चकली पलटून घेऊयात. खूप छान झाली चकली. एका वेळेस जर जास्त चकली आपण तेलामध्ये घातली तर ती विरघळण्याची शक्यता असते. आता ही सुद्धा चकली मी पलटून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवूनच मी चकली तळून घेणार आहे. मी ह्या आधी चकलीची भाजणी कशी करायची तेही दाखवलेलं आहे आणि भाजणीपासून चकली कशी करायची तीही दाखवली आणि त्या दोन्हीचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. तेलाचे बुडबुडे थोडे कमी झालेत म्हणजे आपली चकली तळून झालेली आहे. आता ती आपण काढून घेऊया. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचे आणि चकली काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेणार आहे. चकलीची भाजणी न करता झटपट कुरकुरीत आणि खुसखुशीत तांदळाच्या पिठाची चकली तयार करून झाली आहे. खूप छान झाली चकली, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, एकदम छान झाली आहे, खुसखुशीत झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.